उस्माननगर पोलीसांची रेती माफियावर मोठी कारवाई. मौजे चिंचोली येथील घाटावर छापेमारी करून 23 लाख 50 हजार रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. नमस्कार. माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत अवैधरित्या गौण खनिज रेती उपसा व वाहतूक करणारे लोकांवर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. या अनुषंगाने माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड, माननीय श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक भोकर, माननीय श्री सूरज भुरे, अपर पोलीस अधीक्षक साहेब नांदेड, माननीय डॉक्टर अश्विनी जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग कंधार यांच्या मार्गदर्शनाखाली उस्माननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री संजय निलपत्रेवार व पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्यासह पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारमार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मौजे चिंचोली, तालुका लोहा शिवारातील गोदावरी नदीचे पात्रात काही इसम विनापरवाना लोखंडी इंजिनाच्या व थर्माकॉलच्या तराफ्याचे सहाय्याने गोदावरी नदी पात्रातून अवैध रेती उपसा करीत आहेत अशी माहिती मिळाली होती. या माहितीवरून उस्माननगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व महसूल विभागाचे अधिकारी यांनी सदर ठिकाणी छापा मारला असता सदर ठिकाणी पाच लोखंडी छोटे इंजिन व 12 थर्माकॉलचे तराफे असा एकूण किमती 23 लाख 50 हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. यावेळी महसूल विभागाचे सजामंडळ अधिकारी शिवकांता पवार व ग्राम महसूल अधिकारी मोतीराम पवार यांनी सांगितले की सदर इंजिन व थर्माकॉलचे तराफे साह्याने रेती उपसा करण्यासाठी आरोपीने शासनाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. सदर रेतीचा उपसा हा अवैध असल्याची खात्री झाल्याने त्या ठिकाणचे सजामंडळ अधिकारी शिवकांता पवार व ग्राम महसूल अधिकारी मोतीराम पवार यांनी सदर साहित्याचा पंचासमक्ष रितसर पंचनामा करून सदरचा मुद्देमाल हा जागीच नष्ट केला आहे. यावेळी आरोपी नामे परमेश्वर अंगदराव शिंदे, राहणार डोलारा, ता लोहा, जिल्हा नांदेड. हनुमंत तुकाराम जाधव, राहणार चिंचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आकाश माधवराव जाधव, राहणार चिचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. गोपीनाथ पांडुरंग जाधव, राहणार चिंचोली, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. सतीश लक्ष्मण येडे पाटील, राहणार मारतळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या विरोधात उस्माननगर पोलीस स्टेशनमध्ये विविध नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी उस्माननगर स्टेशनच्या पोलीस पथकाने अवैध रेती उपसा करणारे इसमांवर कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक साहेब नांदेड यांनी पोलीस अधिकारी व अंमलदारांचे कौतुक केले आहे. A1 24x7 NEWS LIVE साठी मुख्य.